नमस्कार मित्रांनो, सॅम घोडके मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन तुम्हासाठी घेऊन आलो आहे, जे की तुम्ही पुढे एक न्यूजमध्ये इन्फॉर्मेशन आलेली आहे, तेच इन्फॉर्मेशन आपण थोडी पुढे पाहूया. तर हे जे इन्फॉर्मेशन आहे, जे आपले divyang आहेत, त्या divyang कॅटेगरीच्या जे त्यांना पेन्शन वगैरे मिळते त्यांच्यासाठी इम्पॉर्टन्स होणार आहे. तर तुम्ही पाठीमागं आता बघू शकता की लाडक्या बहिणीचे जे पैसे आहेत त्यांचा जे आधार लिंक आहे आधार लिंक आहे त्या ठिकाणी त्यांचे अमाऊंट आहे ते जमा होत आहेत. तर आपले जे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांनी हे दिव्यांगासाठी पण एक त्यांनी बोललं आहे की जसे लाडका बहिणीचे पैसे जे आहेत थेट त्यांच्या जे आधार लिंक आहे त्या अकाउंटवरती पडतात, तसेच सेम divyang लोकांचे पण आधार कार्ड जो ज्या ठिकाणी लिंक आहे, ज्या बँकेमध्ये लिंक्स आहेत तर त्या लिंक त्याच अकाउंटवरती त्यांचं जे पेन्शन आहे ते मिळावं, त्यासाठी त्यांनी आदेश दिलेले आहेत. तर तेच न्यूज आऊट झालेली आहे, ते पण मी तुम्हाला पुढे त्याची न्यूज वगैरे पूर्ण दाखवून देतो. आणि तुम्हाला माहितीच असेल की आता लाडक्या बहिणीचे पैसे चांगलं होतं, त्यांना येतात अकाउंटवरती त्यांच्या, तर त्यांच्यासाठी एक चांगली न्यूज आहे. तसं तर दिव्यांगासाठी पण हे चांगली न्यूज आहे की महिन्याच्या महिन्याला जे काही आपलं आधार लिंक आहे त्या ठिकाणी पडून जातील. तर ज्यांचं ज्यांचं आधार लिंक नसेल त्यांनी प्लीज करून घ्या. आणि पाठीमागं मी काही न्यूज पण ऐकल्या होत्या की दिव्यांगाची जी पेन्शन आहे त्याच्यामध्ये वाढ करण्यात करण्यासाठी जे divyang लोक आहेत ते मोर्चा वगैरे करतायत. I hope त्यांचा जे मोर्चा आहे तर त्यांनाच सफल हो असेच मी होप करतो आणि नक्कीच होणार. तर चला मी ते व्हिडिओ जे आहे तुम्हाला व्हिडिओ दाखवून देतो.
तर दिव्यांगांचं मानधन खात्यात जमा करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे निर्देश दिलेत. निराधार योजनांचे पैसे थेट खात्यात द्या, अंत्योदय योजनेत दिव्यांगांचा समावेश करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे निर्देश आहेत. तर divyang बांधवांचं मानधन त्यांच्या खात्यात जमा करा, लाडकी बहीण योजनेप्रमाणे दिव्यांगांचं मानधन सुद्धा थेट खात्यात जमा करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना दिले. तसंच अंत्योदय योजनेत दिव्यांगाचा समावेश करा, जे निकषात बसणार नाही त्यांच्यासाठी राज्य सरकार स्वतंत्र योजना तयार करणार असल्याचं सुद्धा फडणवीसांनी सांगितलेलं आहे.
सो तुम्ही आता जस्ट व्हिडिओ बघितला असेलच, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की न्यूज रिपोर्टरांनी तुम्हाला जे काही इन्फॉर्मेशन दिली आहे की दिव्यांगाचं पेन्शन आहे ते डायरेक्ट त्यांच्या थेट खात्यावरती जमा होणार. त्यासाठी तुम्ही प्लीज ज्यांचं ज्यांचं आधार लिंक्स बँकला नाही आहे तर सो प्लीज करून घ्या, कारण जे काही इन्फो जे पेन्शन आहे ते डायरेक्ट तुमच्या अकाउंटवरती येत राहील आणि ज्यांचा आधार लिंक नाही आहे त्यांच्या अकाउंटवर मग पेन्शन जमा नाही होणार. तर प्लीज कृपया तुम्ही तहसीलमध्ये जाऊन किंवा आपलं जे बँक आहे त्यामध्ये पण जाऊन तुम्ही करू शकता. तर त्याबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर मी त्यासाठी एक वेगळा व्हिडिओ या दोन दिवसामध्ये आणून घेतो की तुम्ही आधार लिंक्स वगैरे कसे ऑनलाईन करू शकाल किंवा बँकेमध्ये जाऊन करू शकाल. तर त्यासाठी पण मी लवकरच अपडेट घेऊन येईन. तर ह्या चॅनलवर अशीच एक divyang related information येत आहे, तर त्यासाठी ह्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब वगैरे करून ठेवा.
तर चला परत भेटूया एक नवीन व्हिडिओ, नवीन अपडेटसाठी. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. जय हिंद, जय महाराष्ट्र.